नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळेल सुमित्राला जानकी समजावून सांगते आणि मुळशीतच नाना आहेत आणि लवकरच आपले नाना घरी येतील आणि आम्ही त्यांना शोधून काढू अशी ती आश्वासन आणि वचन सुमित्राला देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे सगळं बोलणं चोरून ऐश्वर्या ऐकत असते आणि तिने तिच्या गुंडांना म्हणजेच जे काम करतात तिच्यासाठी त्यांना फोन लावलेला असतो आणि तो माणूस ऐश्वर्याला सरळ म्हणतो, एखादी गोष्ट जर आपली हरवली ना तर माणूस त्याला अख्खं जगभर शोधतो पण स्वतःच्याच घरामध्ये शोधू शकत नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, म्हणजे नाना घरामध्ये आहेत? आणि आता हे ऐकल्यानंतर तिला तर खूपच आश्चर्य वाटलेलं आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी ऋषिकेशला सांगत आहे की आपण लवकरात लवकर नानांना शोधून काढूयात आणि तेही तेच आहेत. तर यावरती ऋषिकेश म्हणतो, हो नानांना तर आपण शोधायचंच आहे, पण त्या अगोदर ज्यांनी माझ्या बापाला जिवंतपणे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांची शोकयात्रा तर मी लवकरच काढणार आहे आणि हे कोणी केलं आहे हे सुद्धा मी लवकरच शोधून काढणार आहे. आता ऋषिकेश आणि जानकी दोघेही नाना घरामध्ये आहेत हे हे सत्य उघडकीस आणतील का किंवा त्यांना बाहेर कुठे नाना सापडतील का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसा वाटला एपिसोड हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.